ही घटना नालासोपारा येथील प्रेमसंबंधाच्या आड येणाऱ्या पतीच्या घरातच हत्या केली आणि फरशीखाली दफन केलं. हे नेमकं प्रकरण काय आहे, चला तर सविस्तर पाहूया. मुंबईजवळील नालासोपारा येथील एक अत्यंत धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. एका वैवाहिक महिलेने आपल्या अनैतिक संबंधाच्या मार्गातून पतीला दूर करण्यासाठी चक्क प्रियकराच्या मदतीची आणि मदत घेऊन त्यांनी क्रूरपणे हत्या केली. एवढ्यावरच न थांबता पुरावा नष्ट करण्याच्या धोरणाने, उद्देशाने तिनं पतीचा मृतदेह चक्क आपल्याच घरात आत पुरला आणि त्यानंतर आपल्या दिराला नवीन फरशी बसवून घेण्यासाठी बोलवलं. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार ही घटना नालासोपारा परिसरातील एका घरात घडली. आरोपी महिलेची एका पुरुषासोबत प्रेमसंबंध होते. हे प्रेमसंबंध तिच्या पतीला मान्य नव्हते आणि तो तिच्या मार्गात अडथळा बनत होता. याच कारणामुळे पतीला कायमचं संपवण्याचा कट रचण्यात आला. एका सुनियोजित कटाप्रमाणे महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केली. त्या हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची समस्या समोर आली. कोणताही संशय येऊ नये यासाठी त्याने मृतदेह घराबाहेर न नेता घराच्या आतच खोलखड्डं खांदून त्यात पुरण्याचा निर्णय घेतला. हे कृत्य इतक्या शांतपणे केलं आहे की शेजारच्यांना किंवा इतर कोणालाही त्याचा सुगावा देखील लागला नाही. पतीचा मृतदेह घरात पुरल्यानंतर तो कोणाच्याही समोर येऊ नये यासाठी एका भयानक युक्ती वापरण्यात आली. महिलेने आपल्या पतीच्या भावाला म्हणजेच तिच्या दिराला बोलवले. पती घरी नसल्याचं कारण देत तिनं त्याला घरात काही दुरुस्तीचे काम असल्याचं सांगितले आणि ज्या ठिकाणी मृतदेह पुरला होता त्याच ठिकाणी नवीन फरशी बसवून घेण्यास सांगितले दिराला. या कटाची किंवा घडलेल्या गुन्ह्याची कल्पना होती का अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या जागेवर फरशी बसवल्या, ज्यामुळे गुन्हेगारांना आपला गुन्हा लपवण्यात तात्पुरता यश मिळालं. आरोपी महिला गुडिया आणि मन्नू या दोघांचं नालासोपाऱ्यातील एका चाळीत आजूबाजूलाच घर आहे. विवाहित असूनही गुडिया हिचे मुन्नूशी सूत जुळलं होतं. त्यांचं प्रेमसंबंध सुरू झाले. मात्र गुडियाचा पती विजय हा त्या दोघांच्या प्रेमात अडथळा निर्माण करत होता. अखेर त्या दोघांनी विजयचा काटा काढण्याचा प्लॅन रचला. त्यानुसार त्यांनी विजयची निर्घृणपणे हत्या केली आणि त्यांच्या राहत्या घरातच त्याचा मृतदेह पुरून ठेवला. एवढंच नाही तर हत्येनंतर महिलेने तिच्या पतीच्या भावालाच म्हणजेच दिरालाच घरी बोलवलं आणि जिथे पतीचा मृतदेह पुरला त्यावर धीराकडून स्टाईल बसवून घेतल्या. हे प्रकरण मानवी संबंधातील गुंतागुंतीत आणि त्यांच्या अत्यंत विकृत रूप दर्शवतं. प्रेमसंबंधाच्या आड येणारा पती हेच हत्येचं मुख्य कारण असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. अनैतिक संबंधाच्या मोहात पडलेल्या या महिलेने आपल्या विवाहित आयुष्याचा आणि पतीच्या आयुष्याचा असा सूर उगवला. सध्या ही महिला आणि तिचा प्रियकर दोघेही फरार आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आहे. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके तयार करण्यात आली असून ते लवकरच त्यांच्या मुसक्या आवळतील अशी अपेक्षा आहे. या प्रकाराची सखोल चौकशीतून आणखी अनेक धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. हे प्रकरण नालासोपारासह संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला असून अशा घटनांना समाजात नैतिक मूल्याचे किती धागेदोरे झाले आहेत हे दिसून येतं. तर मित्रांनो, ही घटना तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब नक्की करा.